गुलाब जामुन नाव काढलं ना तोंडाला पाणी सुटतं. मस्त असे मऊसूत लुसलुशीत जिभेवर ठेवताच विरघळणारे गुलाबजामुन तुम्ही बघू शकाल. आतपर्यंत रस मुरलेला आहे गुलाबजामुनमध्ये. गुलाबजामुन मस्त टमटमीत फुगलेले आहेत. सणारंभासाठी असो, छोटीशी पार्टी, खव्याचं गुलाबजामुन म्हटलं की स्वर्ग सुखच. पण आज आपण खव्याचे गुलाबजामुन बनवणं साधी सोपी गोष्ट नाही, तर हे तुम्ही पहिल्याच प्रयत्नात हे खव्याचे गुलाबजामुन बनवू शकता. मस्त तोंडात टाकतात विरघळणार रसरशीत खव्याचे गुलाबजामुन रेसिपीचं अचूक प्रमाणबद्ध रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही हे गुलाबजामुन पहिल्याच प्रयत्नात बनव बनवू शकता. नवशिके हे बनवू शकता, इतके छान तयार होतात. चला तर मग हे खव्याचे गुलाबजामुन कसे बनवायचे ते पाहूयात. वेळ नाही घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर आपण गुलाबजामुनचा पाक करायला घेऊयात. त्यासाठी मी इथे स्टीलचं मोठं पातेलं घेतलेलं आहे. आता पातेल्यामध्ये आपल्याला साधारण चार कप आपल्याला साखर घ्यायची आहे, मोठी साखर. तुम्ही या ठिकाणी वाटीने देखील प्रमाण घेऊ शकता साखरेचं. आता ज्या आपण कपाने साखर घेतली होती मोजून, त्याच कपाने आपल्याला इथे साधारण पाच कप पाणी भरून घ्यायचं आहे. तुम्ही वाटीने देखील घेऊ शकता पाच कप.
मी इथे एक किलो खव्याचे गुलाबजामुन करणार आहे, त्यासाठी एक किलो पाक करणार आहे. त्यासाठी इथे मी एक किलो साखर घेतलेली आहे, त्यासाठी पाच कप पाणी टाकायचं.
तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, कारण मला जास्त गोड पाक नको आहे, त्यासाठी इथे मी पाच कप पाणी घेतलेलं आहे. तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी देखील करू शकता. आता आपल्याला ही साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. आता इथे मी एक तीन ते चार मिनिटांनी साखर देखील छान विरघळून घेतलेली आहे. इथे आपला छान असा पाक बघू शकताय. मी जास्त घट्ट देखील ठेवलेलं नाही आहे. आता फक्त आपल्याला चिपचिपा असा पाक करायचा, बघू शकताय बोटात घेतल्यानंतर जास्त आपल्याला पाक एक तारी वगैरे करायचा नाही आहे. फक्त ह्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे या पाकाला. इथे छान उकळी देखील आलेली आहे एक सात ते आठ मिनिट. आता इथे आपल्याला थंड करून घ्यायचा आहे हा पाक. आता इथे मोठ्या पातेल्यामध्ये मी हा पाक ओतून घेणार आहे, ट्रान्सफर करून घेणार आहे, गाळणीने गाळून घेणार आहे. चहा म्हणजे गाळणीने गाळून घेतल्यानंतर काय होतं, जे काय घाण वगैरे असते पाकामध्ये ती निघून जाते. त्यासाठी गाळून घ्यायचा आहे पाक. तुमची साखर स्वच्छ असेल तर काय हरकत नाही आहे, पण मी हा पाक जो आहे गाळून घेत आहे, कारण काय कचरा वगैरे असेल तो निघून जातो. आता आपल्याला झाकून ठेवायचं आहे बाजूला पाक. आता इथे मी खवा घेतलेला आहे. हा खवा मी एक किलो घेतलेला आहे. हा खवा कुलथनगिरीचा प्रसिद्ध आहे. तर ह्या खव्याचे मी गुलाबजामुन करणार आहे. छान एक किलो खवा घेतलेला आहे. आता हा आपल्याला फ्रीजमधून काढ काढल्यानंतर हा खवा अर्धा घंटा मी अगोदर काढून घेतला होता. आता हा खवा आपल्याला खिसणीने खिसून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता इथे मी खिसणीने खिसून घ्यायचा घेतलेला आहे.
अत्यंत महत्त्वाची स्टेप आहे, हा खवा जो आहे किसूनच घ्यायचा आहे, अजिबात असा हे करायचं नाही आहे. सर्वात अगोदर ह्याला किसून घ्यायचं आहे. आता बघू शकताय छान असा मी किसून घेतलेला. तर इथे मी साधारण एक कप मैदा घेतलेला आहे. मैद्यामुळे गुलाबजामुनला बाइंडिंग छान येतं, त्यामुळे तेलात विरघळत नाहीत. आता इथे मी साधारण पाव कप रवा घेतलेला आहे, बारीक रवा. बारीक रव्यामुळे आपले गुलाबजामुन आहे रवा रवा छान टेक्स्चर येतं गुलाबजामुनला, त्यासाठी पाव कप रवा टाकायचा आहे बारीक. आता ही मैदा आणि रवा आपल्याला या खव्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचं आहे, एकरित्या छान एकजीव करून घ्यायचं आहे सर्वात अगोदर. आता इथे मी छान असा एक तीन ते चार मिनिट छान एकजीव करून घेत आहे. एकजीव करून झाला की आपल्याला हे आता पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे.
आता आपण मैदा वगैरे छान मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला हा खवा आहे हाताच्या पंजाच्या सहाय्याने, त्यामुळे पंजाच्या सहाय्याने आपण वापर करून हा खवा एकसारखा असा मळून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही जेवढा हा खवा छान असा मळून घ्यायचा तुमचे गुलाबजामुन आहे ते सुपर सॉफ्ट तयार होतील. आणि हो, खवा खव्यामध्ये सोडा वगैरे अजिबात वापरायचं नाही आहे, तर तुमचे गुलाबजामुन आहेत ते तेल पिऊ शकतात आणि तेलामध्ये विरघळू शकतात. त्यासाठी खव्यामध्ये सोडा वगैरे अजिबात वापरायचं नाही आहे. मी ते अजिबात सोडा वगैरे वापरलेला नाही आहे. बघू शकताय मी छान आला एकसारखं असं सात ते आठ मिनिट लागले मला हे मळायला. एकसारखं असं मळून घ्यायचं ह्याला. बघू शकताय अगदी छान असा सॉफ्ट डो तयार झालेला आहे खव्याचा. मळून मळून घेतल्यामुळे सुपर सॉफ्ट तयार होतात आपले गुलाबजामुन छान असे. आता आपल्याला इथे मी ग्रीन कलर घेतलेला आहे. तुम्ही म्हणसाल ग्रीन कलर कशाला घेतलेला आहे, इथे दोन तीन एक चार ते पाच ड्रॉप टाकलेले आहेत. आणि इथे आपल्याला एकसारखा असं मिक्स करून घ्यायचं नाही, कारण आपण मार्बलसारखा छान असा कलर येतो आपल्याला. तुम्हाला टाकायचं तर टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल, पण छान असा कलर येतो आणि मस्त असे आपले गुलाबजामुन आतून छान दिसतात. आता इथे एकसारखा मी मिक्स करून घेत नाही आहे जास्त जास्त, तर वरून एकसारखा करून घेतलेला आहे. इथे आता आपल्याला हा जो आहे खव्याचा डो मळून घेतलेला, असाच उघडा ठेवायचा नाही आहे, तो आपल्याला ह्याला हवा वगैरे लागू नये असं झाकून ठेवायचं आहे, झाकण लावून किंवा कपडा देखील झाकू शकता. आता इथे एक साधारण दोन ते तीन मिनिट मी याला झाकून ठेवलेलं होतं.
आता आपण लगेच गुलाबजामुन करायला घेऊयात. इथे मी काजू घेतलेला आहे. काजू आहे तो मध्ये असा ठेवून घ्यायचा आहे गुलाबजामुनमध्ये. काजू ठेवल्यामुळे काय होतं, आतपर्यंत पाक छान मुरला जातो आणि आतपर्यंत देखील तळला जातो गुलाबजामुन. त्यासाठी आपल्याला काजू किंवा तुम्हाला जो कुठला ड्रायफ्रूटचा प्रकार आवडत असेल ते देखील तुम्ही सुकं वापरू शकता. आता आपल्याला इथे मी गोलाकार करून घेतल्यानंतर मी गोलाकार करणार नाही आहे, मी निमूट आकार दिलेला आहे, बघू शकताय. आणि मार्बल कलर बघू शकताय, ग्रीन किती छान दिसतोय.
मस्त असे कलरफुल दिसत आपले गुलाबजामुन. आता मी लगेच दुसऱ्या गोळा करून घेतलेला आहे. मध्ये असा गुलाबजामुन मध्ये ठेवायचा आहे, बघू शकताय. आणि आपल्याला गोल गरगरीत सर्वात अगोदर करून घ्यायचं आहे हातावरती आणि ह्याला पुन्हा निमुळता आकार द्यायचा आहे हाताने, दुसऱ्या साह्या हाताच्या साहाय्याने. बघू शकताय मस्त असे अजिबात चिरले वगैरे नाही आहेत. त्यासाठी आपल्याला खवा मळताना छान असा एकसारखा मळून घ्यायचा आहे. आता इथे मी लगेच तेल गरम करत ठेवलेलं होतं बाजूला. आता आपल्याला तेलसुद्धा गरम करत असताना आपल्याला जास्त मीडियम किंवा हाय फ्लेमवरतीही गरम करायचं नाही आहे तेल. आपल्याला गॅसची आच आहे ते मंद आच आचेवरती आपल्याला हे गुलाबजामुन तळायचे आहेत. आता हे सर्व मी इथे गुलाबजामुन करून घेतलेले आहे, तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला एक मिनिटभराने खालचे गुलाबजामुन आहेत ते सोडून घ्यायचे आहेत उलताण्याने. डायरेक्टमध्येच उलताना घालायचं नाही, कढईने उलताना हलक्या हाताने आपल्याला हे गुलाबजामुन सोडून घ्यायचे आहेत खालून, कारण खाली कढईला चिट चिटकतात गुलाबजामुन, त्याचे सोडून घ्यायचे सर्वात अगोदर. आणि हे आपल्याला छान असे आपल्याला मंद गॅसवरती तळून घ्यायचे गुलाबजामुन. जर तुम्ही मीडियम ते हाय गॅसवरती जर तळले गुलाबजामुन तर तुमचे गुलाबजामुन आतमधून कच्चे राहू शकतात. त्यासाठी आपल्याला हे गुलाबजामुन आपल्याला मंद आचेवरती छान असे गोल्डन कलर येईपर्यंत छान तळून घ्यायचे आहेत. आता इथे बघू शकताय एक तीन ते चार मिनिटांनी बघू शकताय कलर देखील आपल्या गुलाबजामुनचा बदलला गेलेला आहे. आता साधारण याला एक दोन ते तीन मिनिट छान असे तळून घ्यायचे आहेत आणखीन एकदा. आता इथे आपल्या गुलाबजामुन कलर देखील छान गुलाबजामुनसारखा आलेला आहे, बघू शकताय मस्तच दिसतायत. बघताक्षणी खावंसं वाटतं गुलाब, इतके मस्त दिसतायत. आता हे आपण तेलामधून काढून घेऊयात, छान तळल्या गेलेले आहेत.
आता गुलाबजामुनची दुसरी बॅचसुद्धा याच पद्धतीने तळून घेणार आहोत. गुलाबजामुन पहिली बॅच तळाशी चिकटण्याची शक्यता असते, पण दुसरी बॅच तळताना ती प्रॉब्लेम येत नाही. सतत असं गुलाबजामुनला हलवायचं आहे म्हणजे रंग एकसारखा येतो. बघा मी सतत हलवून आता याला छान असा सोनेरी किंवा गोल्डन कलर येईपर्यंत छान असे एकसारखं हलवायचं आहे, बघू शकता म्हणजे कलर छान येतो. तर गरम असलेले गुलाबजामुन गरम पाकामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत. इथे मी वेलची पूड आहे ती तीन वेलची पूड साखर टाकून कुटून घेतले ते टाकून घ्यायचे, मी विसरून गेलते. मी पहिली बॅच तळलेली ही पाकामध्ये टाकून घेतलेली आहे. आता हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे बाजूला. आता आपण दुसरी बॅच जी तळत होतो बघू शकताय ती सुद्धा आपल्याला छान असा कलर आलेला आहे आपल्या गुलाबजामुनला. बुडबुडे देखील बंद होतात, कमी होतात तळले गेले की गुलाबजामुन. आता इथे बघू शकतात गुलाबजामुनसुद्धा आपले छान अशी दुसरी बॅच देखील तळली गेलेली आहे, ती सुद्धा आता आपण तेलामधून बाजूला काढून घेऊयात. छान एकसारखा कलर सुंदर दिसत आहेत.
आता हे तीनसुद्धा गुलाबजामुन राहिलेले तेलामधून काढून घ्यायचे. इथे मी सर्व अशाच पद्धतीने गुलाबजामुन करून घेत आहे. आता हे गरम गरम गुलाबजामुन आहे ते असेच ठेवून द्यायचे नाहीत, हे पाकामध्ये टाकून घ्यायचे आहेत. दुसरी देखील बॅच. आता हे आपल्याला गुलाबजामुन आहे ते कसा ओळखायचा हलका लागतोय ते, एक गुलाबजामुन घेऊन हातावरती हलका लागला की समजायचा तळला गेलाय छान, जड लागला तर तुमचा गुलाबजामुन कच्चा राहू शकतो. आता हे आपल्याला झाकून ठेवायचे आहे. साधारण दोन ते तीन तास हे गुलाबजामुन मुरण्यासाठी पाकामध्ये ठेवायचे किंवा रात्रभर देखील तुम्ही हे पाक मुरण्यासाठी ठेवून देऊ शकता. इथे मी रात्रभर ह्याला छान पाकाला मुरण्यासाठी ठेवून दिले तो गुलाबजामुनला. बघू शकताय अगदी टमटमीत असे गुलाबजामुन देखील मुरले गेलेले आहेत पाकामध्ये.
आता तुम्हाला एक गुलाबजामुन कट करून दाखवते. आतून बघू शकताय मी इथे चाकूने कट करते, बघू शकताय.
आतून बघू शकताय मस्त असे मऊ लुसलुशीत अगदी रवा टेक्स्चर आलेला आहे, रसरशीत तयार झाले आहेत गुलाबजामुन. हे तुम्ही गुलाबजामुन पहिल्याच प्रयत्नात बनवू शकता, नवशिक्याही बनवू शकते, इतके छान सुपर सॉफ्ट ज्यूसी तयार होतात. तर ही आजची गुलाबजामुनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. VaishnaviRecipe चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रेसिपी शेअर करा. वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. चला तर मग मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये भेटूयात, तोपर्यंत बाय, धन्यवाद.